सोशल मीडियावर काय दिसेल हे सांगता येत नाही. दररोज अनेक व्हिडिओ आणि फोटो व्हायरल होतात आणि जसजसा दिवस बदलतो तसतसा व्हायरल कंटेंटही बदलतो. कधी नाचतानाचे व्हिडिओ व्हायरल होतात तर कधी मारामारीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतात. दरम्यान कधी कधी असे व्हिडिओ किंवा फोटो व्हायरल होतात जे पाहिल्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल. सोप्या भाषेत या व्हिडिओ आणि चित्रांमध्ये काहीतरी दृश्यमान आहे जे सहसा दिसत नाही. असाच एक फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्या चित्रात काय दिसते ते आम्ही तुम्हाला सांगतो. सोशल मीडियावर दररोज अनेक गोष्टी व्हायरल होत असतात, पण सध्या जो फोटो व्हायरल होत आहे असा नजारा तुम्ही याआधी क्वचितच पाहिला असेल. या चित्रात तुम्ही रस्त्यावर कुठेतरी एक भिकारी हात पुढे करून उभा असल्याचे दिसत आहे. जेव्हा तुम्ही त्याचा दुसरा हात पाहाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की त्याच्याकडे फोन पे स्कॅनर आहे. तुम्ही रस्त्यावर किंवा मंदिराबाहेर अनेक भिकारी पाहिले असतील, पण अशी डिजिटल तयारी तुम्ही कधीच पाहिले नसेल. आता रजेच्या बहाण्याने तिथून निसटलेल्या लोकांना नवे निमित्त शोधावे लागणार आहे. ही post micro blogging platform X पूर्वीचे ट्विटरवर लकी एस चावला नावाच्या खात्यासह शेअर केली आहे.